नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. tharla tar mag ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही प्रतिमा या सायलीच्या ICUच्या रूममध्ये आलेली असते. तर आता सायली ह्या रूममध्ये ॲडमिट असते. तेव्हा आता प्रतिमा ही सायलीच्या डोक्यावरून हात फिरवताच ही सायली लगेच आपले डोळे हळूहळू उघडते आणि हातांची पण हालचाल करत असते. नंतर आता ही प्रतिमा या सायलीच्या डोक्यावरून अगदी प्रेमाने हात फिरवत असते आणि सायलीकडे ही प्रतिमा एकटक बघत राहते. आता सायलीची अशी अवस्था बघून प्रतिमाला खूप वाईट वाटतं. प्रतिमाच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात. नंतर आता इकडे सायली ही प्रतिमा बाहेर जाणार तेवढ्यामध्ये आई आई अशी हाक मारते. तर प्रतिमा लगेच वळून बघते आणि सायली आपले डोळे उघडते. तर आता प्रतिमा आत्या ही सायलीचा हात आपल्या हातात घेते. आता प्रतिमा ही लगेच थोडीशी सायलीकडे बघत खुश होऊन हसते. त्यानंतर प्रतिमाला ही सायली विचारते की प्रतिमा आत्या तुम्ही इथे? त्यावर आता प्रतिमा आपल्या तोंडाने हो असं खुणावत या सायलीला सांगते. आता सायली ही या प्रतिमा आत्याकडेच बघत राहते. त्यानंतर आता प्रतिमा आत्या ह्या सायलीला बाळा तू ठीक आहे ना, तुझी तब्येत बरी आहे ना असे खुणावत विचारते. त्यावर सायली हो असं बोलते. त्यानंतर आता सायली ही या प्रतिमाकडे बघत असताना प्रतिमा बोलते की मी बाहेरच्यांना सांगून येते की तू बरी आहे. त्यावर सायली हो असं बोलते. त्यानंतर प्रतिमा ही बाहेर येते. आता प्रतिमा खूप खुश असते. प्रतिमा ह्या कल्पना, प्रताप आणि अर्जुन व चैतन्य हे चौघेजण असतात त्यांना खुणावून सांगते की ही सायली शुद्धीवर आली आहे, परंतु यांना काही प्रतिमाची भाषा समजत नसते. त्यानंतर कल्पना विचारते की प्रतिमा नेमकं तुला काय म्हणायचं आहे, आम्हाला नेमकं तुला काय म्हणायचं आहे ते समजेनाच. आता अर्जुन या प्रतिमाला विचारतो की काय आत्या तू काय सांगते, सायली तुझ्याशी बोलली? तर आता ही प्रतिमा हो असे बोलते. तर आता अर्जुन थोडासा खुश होतो. तर आता अर्जुन सायलीच्या रूममध्ये येतो. तर सायलीने आपले डोळे उघडलेले असतात. तेव्हा अर्जुन खूप खुश होऊन सायलीकडे बघत राहतो. अर्जुन रूममध्ये येतो आणि सायलीच्या डोक्यावरून अगदी प्रेमाने हात फिरवतो. सायलीसुद्धा अर्जुनकडे बघत राहते. आता अर्जुनच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. त्यानंतर आता ही सायली अर्जुनकडेच बघत राहते. आता अर्जुन सायलीच्या डोळ्यामधून ज्या पाण्याच्या धारा वाहत असतात त्या स्वतःच्या हाताने पुसतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे अर्जुन आतमध्ये असतो. तेव्हा प्रताप, कल्पना हे अश्विनला बोलतात की आम्हाला सुद्धा आतमध्ये जायचं आहे. त्यावर आता प्रताप व कल्पना खूप काही आरडाओरड करत असतात, कारण त्यांना खूप आनंद झालेला असतो. तेवढ्यामध्ये अश्विन बोलतो की हळूच बोला, इथे हॉस्पिटल आहे. कल्पना, प्रताप आणि चैतन्य व ही प्रतिमा सर्वजण इकडे हॉस्पिटलमध्ये येतात. त्याचवेळेस आता ही कल्पना सायलीजवळ जाते. कल्पना सायलीला बोलते की सायली बाळा तू कशी आहे? प्रतापसुद्धा सायलीला बोलतात की अगं सायली आम्ही किती घाबरलो होतो, असं वाटलं होतं की आमची सायली कधी शुद्धीवर येणार. बिचारी प्रतिमा आपली या सायलीकडे बघत राहते. अश्विन बोलतो की एक काम करा, तुम्हा सर्वांचं जर भेटायचं झालं असेल तर बाहेर थांबा, एवढ्यांनी पेशंटजवळ अगदी गर्दी करू नये.
आता डॉक्टर व अश्विन दोघेही या सायलीला चेकअप करत असतात आणि त्याच वेळेस प्रताप, कल्पना, आत्या आणि अर्जुन हे साईडला उभे असतात. आता अर्जुन तर खूप खुश असतो. डॉक्टर आता इकडे सायलीशी बोलत असतात. तर इकडे असं बघायला मिळतं की आता डॉक्टर हे या सायलीला विचारतात की तुम्हाला श्वास घ्यायला काही प्रॉब्लेम होतो का, तर सायली नाही असं बोलते. त्यानंतर आता प्रताप, कल्पना हे सर्वजण खूपच खुश असतात. चैतन्य बोलतो की चला मी पटकन पूर्ण आजीला कॉल करून सांगतो की सायली शुद्धीवर आली. त्यानंतर इकडे हा अर्जुन बोलतो की नाही, तू एक काम कर, तू डायरेक्ट घरी जा आणि पूर्ण आजीला सांग की सायली तुझी शुद्धीवर आली आणि जाताना काहीतरी गोड पण घेऊन जा, असे पण अर्जुन चैतन्याला बोलतो. तर चैतन्य ठीक आहे असे बोलतो. त्यानंतर आता हॉस्पिटलमध्ये सर्वजण खूपच खुश असतात, सायलीकडे बघत असतात. नंतर आता इकडे सिटी हॉस्पिटलमध्ये ही कुसुम धावत पळत येते. तेवढ्यामध्ये चैतन्य हा हॉस्पिटलमधून जाताना या कुसुमला दिसतो. तर कुसुम या चैतन्याला विचारते की चैतन्य, माझी सायली शुद्धीवर आली का आणि कसं झालं माझ्या सायलीला असं, असे ही कुसुम आता या चैतन्याला विचारते. त्यानंतर इकडे हा अर्जुन बोलतो की तुम्ही एक काम करा, समोर ICU room आहे, तिथे सायली आहे, काका मावशी पण तिथे आहे, मला पूर्ण आजीला ही खुश खबर देण्यासाठी घरी जायचं आहे, असे पण आता हा चैतन्य या कुसुमला सांगतो. त्यानंतर आता ही कुसुम धावत पळत या ICUमध्ये येते आणि सायलीची अशी अवस्था बघून सायलीला बोलते की सायली बाळा, अगं तुझं एवढी अवस्था झाली मला काहीच माहीत नाही गं, असे कुसुम रडतच या सायलीला विचारते. सर्वजण या कुसुमकडे बघतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही प्रतिमासुद्धा या कुसुमला दिसते. तर कुसुम लगेच या प्रतिमाला बघते आणि बोलते की अहो कविता ताई, तुम्ही इथे कशा, आणि मला वाटलं पण नव्हतं की आपली इथे भेट होईल म्हणून, असे पण ही कुसुम या प्रतिमाला विचारते. त्यानंतर कुसुम या प्रतिमाला बोलते की तुमचा सुभेदारांशी काय संबंध नेमकं. तर आता अर्जुन थोडासा टेन्शनमध्ये येतो. आता कुसुमताई असं का विचारतात? ही कुसुम सर्वांना सांगते की ह्या तर कविताताई आहेत, ह्या काही दिवस माझ्याकडे पण राहिले आहेत, असे पण ही कुसुम सर्वांना सांगते. त्यानंतर इकडे आता प्रताप बोलतात की प्रतिमा तर अलिबागला राहत होती ना, त्यानंतर नाही. कुसुम ही बोलते की नाही ओ, तुमचा काहीतरी गैरसमज होतो, ह्या कविताताई माझ्याकडे राहत होत्या. त्यानंतर अर्जुन या प्रतिमाला विचारतो की प्रतिमा आत्या, तू यांच्याकडे राहत होती का, तर प्रतिमा हो असं सांगते. त्यानंतर अर्जुन बोलतो की तुमची कविता ताई आणि आमची प्रतिमा आत्या एकच आहे, असे अर्जुन खूप खुश होऊन या प्रतिमासमोर बोलतो. त्यावर आता प्रतिमा ही कुसुमकडे बघत राहते. तर मित्रांनो, आता पुढे काय घडणार आहे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.